ए गुड मॉर्निंग. अरे मम्मी ते कसं माहिती आहे कॅमेऱ्याचं काय होतं, तर कधी कधी असं बटन दाबायला मी पण ते चालूच नाही आला,
अरे काऊन
माहीत नाही. मग कधी कधी मग ते चांगले चांगले व्हिडिओ नाही का राहून चालले.
आपल्या आतू भैयाला दाखव ना मोबाईल.
काय नाही हो, ते टच नाही व्हायला व्यवस्थित असं टच. मग ते नवीन मोबाईलचं काय,
दात पाड दोन दे,
<laughs> नवीन मोबाईलचं काय मग ऐसा करते क्या बाबा यार, तू ऐसा करते यार, हट.
दात पाडून देतो तुझा.
बाबाचं बोलणं समजत नाही मला.
बाबाचं बोलत
मग ते एडिट करून मला खाली सगळं लिहायला लागते मग. हां शारदा काय म्हटली अशी तशी. चलो दोस्त लोग अपन जाएंगे जान दो. हम्म? तू येऊ का बरं मग?
वरण देत नाही का?
अरे वरण न्यायचं राहील.
पसराय ते जेवण झालं ते तुला आठवण नाही झाली सांगायला.
अरे असं मग हातात नाही मोबाईल ठेवावं लागते ना भाई, मग किती वेळ ठेवा असं बघ बरं मोबाईल. नवीन असताना मोबाईल असं पकडायला इच्छा चांगली वाटते, नवीन मोबाईल पाहिजे हो. चलो आता वरण घेऊ मित्रांनो आणि जाऊ डायरेक्ट सीधा Jamprop पे. तुला काय बोलायचं का?
गुड मॉर्निंग मित्रांनो.
सध्या आमची गडबड चालू आहे सध्या सगळ्यांची, आहे की नाही?
मला काय म्हणते रे, सुखाचं जाव, आजचा दिवस आनंदीत जाव.
हो आज संध्याकाळी टाकतो व्हिडिओ मी, संध्याकाळी पाहिल्यानंतर काय वाटेल त्याला.
तो दिवस गेला म्हणून बापा चांगला दिवस आहे की नाही?
<laughs> हो ना, करा बा. चला मित्रांनो काम करा मस्त, दाखवतो मी तुम्हाला बाहेरच्या गोष्टी. काय म्हटली तू आता?
हात दुखते म्हणतो ना तू, एखादा मस्त धरायला मोबाईल धरायला धरायचं, एखादा मस्त ते झाडायला ठेवायचं, झाडून काढायचं ठेवायचं.
<laughs> आम्ही आता कॅमेरा पकडायसाठी माणूस लावणार आहे, कारण की असा माझा पकडू पकडू हात दुखते बाहेर रोज. <laughs> असा मोबाईल पकडू पकडू हात दुखायला पाहिजे, त्यामुळे आम्ही माणूस एक पाहायलो आता.
हां अरे कॅटली आणली की नाही?
कायसाठी? कॅमेरा लावायसाठी. त्याला पगार किती देता पण त्या माणसाला?
दे ना बा, काय
त्याला पगार देऊन टाकू बाहेर रोजचे दोन डोसे भाई. <laughs> हो मम्मी, काम जास्त नसते ना भाई, फक्त मोबाईल पकडायचा बाई, बोलूस तर आहे की नाही दोन तीन मिनिटं, जास्त काय.
मी धरतो ना, मला दोन रुपये देत राहील दररोज.
<laughs> दोन रुपये नाही बा, दोन डोसे म्हटलं मी.
दोन डोसे का? अरे बापरे, काय डोसे देऊ का वरण डोसा?
हम्म. हो जास्त तर नाही टाकू, वापस आणतो उरलं तर.
तितकंच आहे, मी एवढंच टाकलं, जास्त टाकलंच नाही.
चला मित्रांनो, तुम्हाला जर काही नोकरी पाहिजे असेल तर मला नंबरवर कॉल करा, मेसेज टाका. <laughs> कॅमेरामॅनची नोकरी आमच्याकडे सध्या आहे.
हां कॅमेरा धरायसाठी फक्त पकडायसाठी द्यावा ना, दुसरं काय नाही.
फक्त कॅमेरा पकडायचा, आम्ही जे बोलतो ते रेकॉर्ड करायचं आहे की नाही.
हां
चला. <laughs>
देवाच्या पाया पडला का? पॉकेट घेतली की नाही?
पडल्या ना ब्रो, पॉकेट घेतलं म्हणून तर पाया पडल्या मी. चाबी घेतली, चलो.
चाबी घे.
शंभर वेळा म्हणलं चलो चलो चलो.
चलो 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 भाई दुकान पर चलो.
रांगोळ तर खतरनाकच काढली बाई ती, बापरे खतरनाक रांगोळ काढली बाई आज.
ते दुकान असेल का तू पात्र दुकान कोण
रांगोळ खतर पातळ ना कशा आपल्याकडे का पंगत थोडे.
नाही म्हणा, दुपार जायला जायला.
कालच माणसं जेवू घातले ना आपण.
अरे चार चार पोरं आज पाच पोळ्या.
का?
गोलक्ष्मी वरत आहे माझ्या.
हां मग
नको बा, सांग सांग आठवून आणजाय.
<laughs> बरं, चपलीवर पाणी काऊन टाकलं माझ्या तू?
आठवून दुरून शंभर पात्या शंभर दुरून आणलं.
चपलीवर पाणी काऊन टाकलं? चपलीवर पाणी सांग काऊन टाकलं पहिले.
जसं भाजीपाला आणायला लागते, काल बाजार आणलं सांगतो तुला जसं काम
भाई तू तिकडे येईन झाली न बसल्या बसल्या कामं सांगायला आहे की नाही इथं? तू ये तिकडे, आपण जाऊ भाजी आणायला.
मला काम आहे की नाही का? जसं काम करतो ना काय बाबा पिशा माणसाला येत नाही आता दोन महिने बंद.
कोणता करतो करतो काय करणार?
दुकान दुकान दोन महिने बंद, आता आराम करत आहे.
बरं चल करा मग. येऊ का ब्रो? येऊ नको तिकडे, लई दुड्डा आहे सध्या, नको येऊ.
बोला रे.
हो चल येऊ का मग, मीच जातो. Bye bro.
पात्र दूध.
वातावरण बघा का मस्त आहे मित्रांनो यार, एक नंबर यार. येऊ ये ना इकडे बाय सुनील. बघा खतरनाक बसले भाई सगळेजण बघा भाई. लकी चल बिस्किट टाकतो तुला, लवकर ये. ए देखो भाई, हे नालीचं काम बघा भाई किती फास्ट व्हायला भाई. इथं आलं बी मारायला इथं आणि इकडले बी चालू बी केलं इकडे, सब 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 चालू आहे भाई एकदम स्पीड ना. चलो अपन अपना काम करेंगे, ये लोग इनका काम करते. ये देखो भाई अभी आ गया यहाँ पे. मधात तर भल्ला भाव खाऊ लागला भाई तू. हां हो रे, मधात तर लई भाव खाऊ लागला मॅ थुतराच्या. इकडं थांब, इकडं थांब, इकडं इकडं थांब, आता माझा ऐक, चल इकडं थांब. हां असं इकडं थांब. गुड बॉय, थांब एक मिनिट थांब. असं ऐकलं की नाही का मला मस्त वाटते माहिती आहे का? हां मग इथं ऐकाच लागतं तिला भाई. चल भाई माझं मी काम करतो आता.
Two hours later.
मित्रांनो आता भाई किती वाजले बघा, किती वाजले भाई, बापरे अकरा वाजले भाई. भाई अकरा वाजले भाई. तर आपण आता काय करूया माहिती आहे का, आपण चाय पिऊया भाई. मी चाय आणला, असं मस्त वाटते भाई बसले की अरे काम करून बसले की अरे खतरनाक भारी वाटते, मजाक नाही. असं जन्नत भाई, असं जन्नत वाटते भाई एका सेकंडसाठी भाई. मग पुन्हा कस्टमर आले की मग पुन्हा उठं लागते भाई, मग जन्नतच्या बाहेर यायला लागते लगेच. चला चाय पिवा, माझा चाय थंडा व्हायला भाई.
Two hours later.
Mummy आली माझी रे.
माझी मम्मी.
लसण तू येणार नव्हती, कशी काय आली?
अरे बाबा म्हणे एक चक्कर मारून येऊन जाय म्हणजे जसं भेटून यायचं.
ते मग तीन सव्वा तीन वाजले भाई. हां
जसं चक्कर मारून ये म्हणे.
हम्म. हे बघा भाई, माझी मम्मी मला गोष्टी सांगायली भाई. <laughs> आता मम्मीच्या गोष्टी ऐकायच्या भाई पंधरा वीस मिनिटं. त्या माणसाचं काय करायचं मग, लावायचं म्हणलं ना ते असं हात दुखायला म्हणून. <laughs> हां,
नको बाबा, आधीच लोक जळाले मरणाचे.
कोणते लोक
याला कमी आहे, त्याला काही कमी नाही, त्याला काही कमी नाही. काही लोक जळणार खोटं सांगायचं.
जाऊ दे, जळणार जाऊ दे, जाऊ दे ना. मी काय म्हणलो ते सांग मग, आपलं कसं करायचं ते लावायचं ना, हात दुखायला तिचं लावून टाकू एखादा माणूस.
लाव बाबा, तू राजा माणूस आहे.
मामा आता खुंडा गिंडा देत आपल्याला लग्न.
गणेश महादेव कोण?
हो ना, गणेश मामा चालता ना काल रात्री फोन मामा.
हो, गणेश महान दिसलं का आले.
बघू आता मम्मी गोष्टी करतो बा आता आम्ही खतरनाक, मग तुम्हाला सांगतो मी काय गोष्टी करतो, ठीक आहे
Few minutes later.
भाई.
ऊन जास्त तपायला
लय गोष्टी केल्या भाई आम्ही खतरनाक. हा <laughs> एवढ्या खतरनाक गोष्टी केल्या ना भाई, आज सांगूच नका भाई तुम्ही.
दिसेल रे मग, काय दिसणार इकडे?
ब्राईटनेस कमी केला मी. उभी ना तू सांग ना, दूर दूर राहा म्हणून पाहुण्यापासून जवळ जास्त नको, असं काय म्हण ना काही.
तू दिसायला फक्त. काहीच नाही.
आपले जवळचे हे असते की नाही, आम्ही काळ्या करणारे. <laughs> माझ्या मम्मीचा विश्वासघात केला भाई कोणतरी, आहे की नाही. मम्मीसाठी एक मी रॅप म्हणतो आता, रॅप.
माझ्या मम्मीचा केला विश्वासघात, आम्ही त्यांना देऊ आता मात,
त्यांच्यावर करू मात.
त्यांच्यावर करू मात. मला आहे माझ्या मम्मीची साथ. <laughs> आणि आम्हाला आम्ही त्यांना नाही, गुढीपाडव्याचं नाही म्हणू लागलो, आम्हाला सापडली आमची वाट.
वा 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 वा, छान. तुम्हाला गुढीपाडव्याचा का? हम्म.
आता तुम्ही खा भात,
तुम्ही का गोड भात.
गोड भात, गोड भात खा तुम्ही, खा गोड भात. असं विषय आहे भाई. किती मस्त रॅप केला भाई मी आता हे.
छान छान, वा वा.
हां
हो मग बाकी
काय नाही,
ते मग माणसाचं काय करायचं, हात दुखायला त्या माणसाचं लावून टाकायचं.
लावू ना आपण एक.
दहा हजार पेमेंट भाई त्याला, दहा हजार फुल पेमेंट देऊन टाकू ता. दोन टाइम डोसा, दहा हजार फुल पेमेंट भाई त्याला, दोन दोन डोसे भाई बस.
येऊन भेटा म्हणा लवकरात लवकर.
<laughs> येऊन भेट, दहा हजार कॅन्सल, फक्त दोन डोसे भाई. लगेच येऊन भेटा भाई, तुम्हाला ऑफर चालू आहे भाई खतरनाक सध्या. दोन डोसे एक बस, दोन डोसा आणि
ते बी उद्याच्या उद्या आलं तर नंतर नाही म्हणा.
उद्याच्या उद्याच बरं. हां, नाही तर म्हणसान बा पुढ नदा नंतर येतून नाही, तसं काही लाड नाही.
आरामशीर जाऊ.
उद्यापर्यंत ऑफर व्हॅलिड आहे. पाठवून द्या तुमचा कॉन्टॅक्ट नंबर मला. ठीक आहे, भेटूया मग. चला, तू जा रही क्या रुक रही?
जा रे.
रुकना ब्रो. स्वयंपाक मम्मी ती तिळाची चटणी मिरच्या टाकून चटणी कोट दही चटणी मी इन्स्टावर बघितली आज, वो करेंगे शाम को मी करता.
काय म्हणा, उद्या स्वयंपाक करायचा.
ठीक आहे, तुम्हाला दाखवतो मित्रांनो. नाही संध्याकाळी दाखवत नाही मी, इन्स्टावर टाकतो. बघू तर आता नवीन भेट, नवीन ट्राय करा म्हटलं. दुकानातली खाऊन खाऊन कंटाळा होता की नाही. हे असं लोकांना चिडू चिडू खावं लागेल ना, <laughs> लोकांना चिडू चिडू खावं लागेल ना.
नको बाबा, अशा तसं नाही ते.
मजाक करायला रे बाय की नाही, मनावर घेऊ नका. चला मित्रांनो, मी कुल्फी खातो, तुम्ही तुम्ही पण कुल्फी खा.
आमच्या दुकानात या आपण दुकानात.
आमच्या दुकानाच्या कुल्फी खायला मला काय सुचन झालं बोलायचं कुल्फी समोर असल्यावर. बघतो आता मी टेस्ट करतो. अरे माझी मम्मी चालली रे बा आता. हां जेवाय सांग पटकन, काय करतो मग यार तू?
तर तू सांग ना बा, तू काय करतो सांग, लवकर सांग.
हां काय सांगू मी, चटणी तर करणार होती, मिरची चटणी दही टाकून मस्त एक नंबर.
दही नाही, दही घेऊन येतो.
होय आणतो रे मी. तू कायची भाजी करणार ते सांग मला.
काय करायचं बाबा, काय
बरी पात्र्या करता का?
मला आलू वांग्याची भाजी खावडायची रस्स्यावाली.
उद्या उद्या संध्याकाळी करतात, आज नाही, उद्या.
मग आज पातोळ्याची भाजी कर रस्स्यावाली, ठीक आहे.
उद्या.
Moments later.
बघा साडेसहा वाजले भाई, पण अंधार वगैरे काहीच नाही बघा भाई, सगळं उजळच आहे अजून. पुरा मंदिरातले पूर्ण आल्या लेडीज वगैरे आल्या. आता व्हिडिओ संपून टाकतो भाई इथेच मी. आज काय असं नॉर्मल गोष्टी होत्या आजच्या. काय सांगायचं होतं मला विसरलो भाई मी, उद्या सांगतो भाई, आठवलं तर मला. एवढा काय सिरियस नव्हता असं काय. जय महाराष्ट्र.